राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शहराध्यक्षपदी महेश गादेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी याबाबतचे पत्र जारी केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शहराध्यक्षपदी रविवारी सायंकाळी महेश गादेकर यांची नियुक्ती झाली. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी याबाबतचे पत्र जारी केले आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी गुरुवारी अचानक राजीनामा देऊन राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केला होता. खरटमल यांच्या जागी नव्या अध्यक्षाची निवड करण्यासाठी पवार गटाचे जिल्हा प्रभारी हर्षवर्धन पाटील यांनी शुक्रवारी सोलापुरात येऊन बैठक घेतली होती. या बैठकीत शहराध्यक्ष पदासाठी महेश गादेकर यांच्यासह माजी महापौर यू एन बेरिया, विद्यमान सरचिटणीस चंद्रकांत पवार यांची नावे चर्चेत आली होती. पक्षाने महेश गादेकर यांची निवड केली. गादेकर यांनी राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष ते शहराध्यक्ष असा राजकीय प्रवास केला. पक्षाने महापालिकेची दोन हजार बाराची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखाली लढवली होती. आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पक्षाने पुन्हा त्यांची शहराध्यक्षपदी निवड केली आहे.